नमस्कार. आज आपण एका जबरदस्त ऑप्शन स्ट्रॅटेजीबद्दल बोलूया. ही एक अशी स्ट्रॅटेजी आहे जिच्यासाठी भांडवल खूप कमी लागतं, पण नियमित उत्पन्न मिळवण्याची संधी मात्र मोठी आहे. चला तर मग डायगोनल स्प्रेड कसा वापरायचा हे शिकूया.
आणि सुरुवातच करूया एका मोठ्या आकड्याने, 32,500 रुपये. हो, बरोबर. हा फक्त एका ट्रेडमधून मिळालेला नफा आहे आणि तोही अशाच एका स्ट्रॅटेजीचा वापर करून. यावरूनच आपल्याला अंदाज येईल की ही पद्धत किती पॉवरफुल असू शकते. हो, अगदी बरोबर ऐकलंय. एका स्प्रेडमधून 32,500. आणि आज आपण त्याहून एक पाऊल पुढे जाणार आहोत. आज आपण शिकणार आहोत डायगोनल स्प्रेड. ही एक हायब्रिड स्ट्रॅटेजी आहे जी खास कमी भांडवलात उत्पन्न मिळवण्यासाठीच बनवली आहे. चला, आधी एका यशस्वी ट्रेडचं विश्लेषण करून सुरुवात करूया.
तर मग प्रश्न येतो की हा नफा नक्की आला कुठून? त्या यशस्वी ट्रेडमागे काय विचार होता? त्याची रचना नेमकी कशी होती? हे समजून घेण्यासाठी माझ्या मागच्या ट्रेडचं विश्लेषण करूया.
हा बघा, हा होता तो कॅलेंडर स्प्रेड. यात काय केलं तर एक 7 दिवसांच्या मुदतीचा 75,000 स्ट्राईकचा कॉल विकला आणि त्याच स्ट्राईकचा, म्हणजे 75,000चाच, पण 30 दिवसांच्या मुदतीचा कॉल विकत घेतला. यासाठी आपल्याला एकूण खर्च आला 1,300 रुपये, ज्याला आपण नेट डेबिट म्हणतो. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय? स्ट्राईक प्राईस सेम होती, फक्त एक्सपायरी वेगळी होती. ओके, मग हा ट्रेड इतका यशस्वी का झाला? याची तीन मुख्य कारण आहेत. पहिलं म्हणजे थीटा डिफरन्शियल. आता सोप्या भाषेत सांगायचं तर वेळेनुसार ऑप्शनची किंमत कमी होते, बरोबर? आणि आपला जो 7 दिवसांचा ऑप्शन होता ना, तो खूप वेगाने स्वस्त झाला. दुसरं, रोलिंग करण्याची सोय. म्हणजे पहिला ऑप्शन संपल्यावर लगेच एक नवीन विकून पुन्हा उत्पन्न मिळवता आलं. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, मर्यादित धोका. म्हणजे आपलं जास्तीत जास्त नुकसान किती? तर जेवढे पैसे सुरुवातीला दिले तेवढेच.
ठीक आहे, कॅलेंडर स्प्रेड तर समजला. आता आपण आपल्या आजच्या मुख्य विषयाकडे वळूया, डायगॉनल स्प्रेड. याला आपण कॅलेंडर स्प्रेडचं एक हायब्रिड अपग्रेड म्हणू शकतो, कारण यात आपल्याला जास्त लवचिकता आणि उत्पन्नाची संधी मिळते.
तर मग हा डायगोनल स्प्रेड म्हणजे नक्की काय आहे? ही एक हायब्रिड स्ट्रॅटेजी आहे. यात व्हर्टिकल स्प्रेड म्हणजे वेगवेगळे स्ट्राईक प्राईस आणि कॅलेंडर स्प्रेड म्हणजे वेगवेगळ्या एक्सपायरी डेट्स या दोन्हींचं मिश्रण आहे. आणि कमी भांडवलात उत्पन्न मिळवण्याच्या या पद्धतीला synthetic covered call असंही म्हटलं जातं.
भांडवली कार्यक्षमता म्हणजे काय हे एका सोप्या उदाहरणावरून समजून घेऊया. समजा कवर्ड कॉल म्हणजे स्वतःची गाडी विकत घेण्यासारखं आहे. त्यासाठी खूप मोठं भांडवल एकदम गुंतवावं लागतं. याउलट डायगोनल स्प्रेड म्हणजे गाडी लीजवर घेऊन ती भाड्याने देण्यासारखं. म्हणजे एका छोट्या डाऊन पेमेंटमध्ये गाडी आपल्या ताब्यात येते आणि आपण त्यावर भाडं म्हणजेच प्रीमियम कमावू शकतो. कमी पैशात जास्त फायदा, बरोबर?
चला, आता थिअरी खूप झाली. आता आपण प्रॅक्टिकलकडे वळूया आणि बघूया की बिटकॉइनवर एक नवीन डायगोनल स्प्रेड ट्रेड कसा सेट करायचा. या ट्रेडची रचना बघा. आपला कल किंचित तेजीचा आहे, म्हणून आपण काय करणार? 6 महिन्यांच्या मुदतीचा 73,000चा लाँग कॉल 5600 रुपयाला घेतला आणि 4 आठवड्यांच्या मुदतीचा 77,000चा शॉर्ट कॉल 1400 रुपयाला विकला. यामुळे आपला निव्वळ खर्च म्हणजे नेट डेबिट येतो फक्त 4,200 रुपये प्रति स्प्रेड. तर ह्या ट्रेडमध्ये गुंतवलेलं एकूण भांडवल किंवा आपण म्हणू शकतो की जास्तीत जास्त धोका किती आहे? तो आहे 1,05,000 रुपये. हा आकडा कसा आला? तर प्रति स्प्रेड डेबिटला कॉन्ट्रॅक्ट मल्टिप्लायरने गुणून. सगळ्यात महत्त्वाचं काय? हा धोका सुरुवातीलाच निश्चित आहे. याच्यावर एक रुपयाही जास्त जाणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यातून बाहेर कधी पडायचं आणि उत्पन्न कसं मिळवायचं? तर जेव्हा आपण विकलेल्या कॉलची किंमत 50 टक्क्याने कमी होईल, तेव्हा तो बंद करायचा आणि लगेच एक नवीन कॉल विकायचा. याच प्रक्रियेला रोलिंग म्हणतात. आपलं ध्येय काय आहे? एकाच लाँग लेगवर असं 4 ते 6 वेळा रोल करून वारंवार उत्पन्न मिळवणं. कोणताही ट्रेड घेण्याआधी त्यातले धोके आणि परतावा या दोन्ही बाजू पाहणं खूप गरजेचं आहे. चला तर मग या स्ट्रॅटजीचा एक संतुलित दृष्टिकोन ठेवूया आणि दोन्ही बाजू समजून घेऊया. तर या स्ट्रॅटेजीमध्ये नफा मिळवण्यासाठी नक्की कोणते घटक काम करतात? कोणत्या परिस्थितीत ही रचना आपल्याला सगळ्यात जास्त फायदा मिळवून देते? नफा मिळवणारे तीन प्रमुख घटक आहेत. पहिला, आपला जो लांब मुदतीचा कॉल आहे तो एक अँकरसारखा काम करतो. दुसरा, इम्प्लाइड व्हॉलेटिलिटीमध्ये होणारी वाढ, म्हणजे बाजारातली अनिश्चितता वाढली की आपल्याला विकलेल्या ऑप्शनचा प्रीमियम जास्त मिळतो. आणि तिसरा, अर्थातच रोलिंगची प्रक्रिया, जी आपल्याला वारंवार नवीन क्रेडिट्स गोळा करण्याची संधी देते.
आणि आता तोच प्रश्न जो सगळ्यांच्या मनात असतो, ह्या ट्रेडमध्ये जास्तीत जास्त धोका किती आहे? कोणत्याही ट्रेडरसाठी हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
आणि याचं उत्तर अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. ह्या ट्रेडमधला जास्तीत जास्त धोका हा सुरुवातीला भरलेल्या नेट डेबिटपुरताच मर्यादित आहे. ह्या केसमध्ये तो आहे 1,05,000 रुपये. धोका आधीच ठरलेला आहे आणि मर्यादित आहे. हे या स्ट्रॅटेजीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
अच्छा, समजा बाजाराने आपल्या अपेक्षेविरुद्ध हालचाल केली तर काय करायचं? जर किंमत खूप वेगाने वाढली तर आपला शॉर्ट कॉल वरच्या स्ट्राईकला रोलअप करता येतो आणि जर किंमत कोसळलीच तर नव्या मंदीच्या ट्रेंडनुसार पुट डायगोनलमध्ये बदल करण्याचा विचारही करता येतो.
आतापर्यंत आपण संकल्पना आणि एक उदाहरण पाहिलं, पण हे खरंच काम करतं का? चला, आता या प्रकारच्या स्ट्रॅटेजीची एकूण कामगिरी पाहूया, म्हणजे आपल्याला तिची विश्वासार्हता कळेल.
हे आकडे आहेत मागच्या महिन्याच्या कामगिरीचे. एकूण 32 ट्रेड्सपैकी तब्बल 87% ट्रेड्स यशस्वी ठरले. कोणत्याही स्ट्रॅटेजीसाठी हा एक खूपच प्रभावी यश दर आहे, जो तिचं सातत्य दाखवतो.
आणि त्या 87% यशस्वी ट्रेड्सचा परिणाम काय झाला? महिन्याचा एकूण नफा होता ₹2,32,100. हे आकडे या स्ट्रॅटेजीची खरी ताकद सांगतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरासरी रिस्क रिवॉर्ड गुणोत्तर आहे 1:3. याचा अर्थ काय, तर सरासरी जिंकणाऱ्या ट्रेडमधला नफा हा हरणाऱ्या ट्रेडमधल्या नुकसानीच्या तिप्पट आहे. हे कमालीचं अनुकूल गुणोत्तर आहे.
तर आजच्या या संपूर्ण विश्लेषणानंतर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. उत्पन्न मिळवण्यासाठी कमी भांडवल आणि जास्त लवचिकता देणारा डायगोनल स्प्रेड अधिक चांगला आहे की आपला पारंपरिक कवर्ड कॉल? कोणती पद्धत कोणासाठी जास्त प्रभावी ठरू शकते यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.